समोरचा जो आपलं पार्टेशन आहे, समोरचं जे बांधकाम होतं एक स्टेप खाली, ते सगळं आता वरती आपण उठवलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की इथे गळदणी वगैरे काय नव्हती, ती सकाळपर्यंत मी केली. नंतर दुपारनंतर हे संपूर्ण आता तुम्हाला दिसेल की बांधकाम आपण इथे केलेलं आहे. हे बघा, खालती बेस जो आपण तयार केला खाली खोदून, त्याच्यानंतरच वरती आपण बांधकाम केलेलं आहे. आणि हे बांधकाम संपूर्ण बांधकामाच्या लेवलला तुम्हाला दिसून येईल. हे बघा, तर आता हे एक लेवलला आल्याच्यानंतर याच्यावर लोड बेरिंग एकदम प्रॉपर बसेल आणि म्हणजे कॉर्नर कुठेही कट होणार नाही, एक लेवलला सगळं जाणार आहे. इकडून बघा, ते हे टी वगैरे सगळे जे बांधकामाचे जॉईंट आहेत ते सगळे तुम्हाला दिसेल आता समान आहेत, कारण की तो एक स्टेप खाली होता, त्यांना तो एक स्टेप वरती आता हवा आहे. म्हणजे एक लेवल आहे बांधकामाची, ती संपूर्ण पाहिजे. त्याच्यामुळे मी ते इकडची एक लाईन होती संपूर्ण उठवली आहे वरती, तुम्हाला दिसेल सगळं ही लाईन सगळी वरती उठवली. स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण गुहागरमध्ये आहोत आणि आपली जी नवीन साईड आहे चिखलीमध्ये गुहागरमध्ये, तर तिथे आता आपण आहोत. आणि आपला जो फाउंडेशन आहे तो रेडी झाला होता. तर बाकी काय मधले जे पार्टेशन होते गॅलरीचे वगैरे ते फक्त काढायचे होते. आता मी गॅलरीचं पार्टेशन पाडतोय आणि जो आपला घराचा प्लॅन आहे कशा पद्धतीने आहे, म्हणजे किती BHK plan आहे ते मी सगळं तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणजे बेस आपला पूर्ण झालेला आहे, त्या बेसच्या वरती तुम्हाला आता सगळं व्यवस्थित दिसेल. आता रिंगचं काम 1-2 दिवसामध्ये चालू होणार आहे. भराव वगैरे सगळं आणलेलं आहे इथे, ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, इथे आपण जो भराव आहे आपल्याला आतमध्ये जो कुठे काय एक साईड कमी जास्त आहे त्या साईडला जो भराव लागणार आहे त्यासाठी आपण काय केलं आहे, डबरच्या गाड्या आहेत त्या सगळ्या मागवलेल्या आहेत. आणि ह्या डबरच्या गाड्या हे बघा इथे तुम्हाला दिसतील, 3 एकूण झाल्यात. पहिली जी इथे टाकलेली होती ते सगळं आपण संपवून इकडे जे कॉर्नर वगैरे आहेत ते सगळं भरून घेतले आहेत. मागच्या साईडला त्या रूममध्ये वगैरे पण सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. पण आता परत आपण 2 2 4 ब्रास आता हे झालेलं आहे सगळं. म्हणजे हे डब्बर आपण का मागवतो, जेणेकरून आपला जो बेस आहे इकडे खाली तुम्हाला दिसेल, हे जे सगळं कॉर्नर आहेत ते फाटू नये किंवा बेस मजबूत झाला पाहिजे, इन फ्युचर काय ते खाली धसू नये, त्याच्यामुळे आपण ते सगळं टाकतो. माती तर असतेच पण आपल्याला मिक्स टाकावं लागतं, त्याच्यामुळे आपण हे सगळं मागवलेलं आहे. आणि उद्या काय JCB येणार आहे त्याच्या साहाय्याने आपण सगळं उचलून डायरेक्ट टाकणार आहोत आणि व्यवस्थित बसवणार आहोत. आणि इथं मी हे पार्टेशन पाडतोय, म्हणजे 5 फुटाची जी आपली गॅलरी आहे, बाहेरचा पोर्च आहे, त्याचे जे पार्टेशन आहेत ते मी इथे पाडत आहे. आणि तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने हे पाडतात. एक लेवल टू लेवल आपण घेतो. त्या साईडला ही जी एक लाईन आहे खालची आणि ती एक लाईन आहे, त्याची पानसाल करूनच आपण ते नंतर घेतले आहेत. तर हा आपला पोर्च झाला 5 फुटाचा. या साईडला तुम्हाला दिसेल 5 बाय 12चा आपला हा पोर्च आहे समोरचा एंट्रन्सचा. तर हे आता मी हॉलमध्ये आहे, एंट्रन्सला आहे, तुम्हाला सगळं व्यवस्थित क्लिअर कट दिसेल. तर पोर्च झाल्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट हॉल लागतो आहे. 16 बाय 12चा आपला हा मोठा हॉल आहे, तुम्हाला दिसेल संपूर्ण. हा 16 बाय 12चा आपला हॉल आहे आणि हॉलचे असे काही पार्टेशन संपूर्ण इथे पाडलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या साईडला आपल्याला किचन लागतो आहे. तर हा की लांबीला तुम्हाला सांगतो 21 आहे आणि रुंदीला 12 आहे किचन. म्हणजे त्याच्यामध्ये एक टॉयलेट बाथरूमचं पार्टेशन येणार आहे इथून.
हे हा पॅसेज दिसतो तुम्हाला, इथून टॉयलेट बाथरूमचं पार्टिशन असं पडणार आहे. आणि बाकी काही किचन आपला एल शेपमध्ये इथे किचन येणार आहे. त्या साईडला एक 8 फुटाची पडवी पण आहे, 8 बाय किती 12 येईल किंवा 8 बाय 10 येईल ती पडवी या साईडला आहे. म्हणजे पानचुलीसाठी उद्या चूल वगैरे बाहेर काढण्यासाठी तिकडे एक पडवी आहे, तिचं आपण हे झाल्याच्या नंतर करणार आहोत त्या साईडला. तर ह्या साईडला तुम्हाला आता किचन झाला, त्या साईडला हॉल झाला, समोरचा पोर्च झाला. तर अशा पद्धतीने ही मांडणी आपण केलेली आहे. आणि आपला जो पहिला बेसचा बांधकाम आहे, जे बेसची आपण मांडणी केलेली आहे ती आपली थप्पीमध्ये आहे. आणि खाली तुम्हाला थप्पी कोडी थप्पी कोडी असे दगड लावले आहेत बेसला. आणि हाईट बघा मित्रांनो, हाईट तर खूपच झाली आता आपल्या बांधकामाची, त्याच्यामुळे आपल्याला हा सगळा जो डब्बर आहे मजबूतीसाठी टाकावा लागतोय. जास्त हाईट नसते त्या साईडला काय गरज पडत नाही. नॉर्मल कॉर्नरला जर तुम्ही दगड गोटे मिक्स माती करून टाकलीत तर ते मजबूत होऊन जातं. पण इथे काय झालं, इथे विषय थोडा वेगळा आहे. इथे एक साईडला इथे आता मी हे पार्टेशन पाडतोय पोस्टचं, त्या साईडला इथे एक बांध होता, त्या बांधाच्या खाली आपण उतरलो आहे, त्याच्यामुळं एक स्टेप एक 3 ते 4 फूट हे खाली होतं. आणि आता तेवढंच तुम्हाला दिसेल, एवढं हाईट आपण उचलली आहे वरती चर मारून ते पण. तर हे आपलं तुम्हाला 3 पार्टेशन मी दाखवले आहेत, हॉल, किचन, टॉयलेट बाथरूम आणि जो आपला समोरची गॅलरीचा पोर्च आहे तो दाखवला आहे. आणि ह्या साईडला आता आपले शिल्लक राहिलेत तर 2 रूम. तर हे 2 BHKचं प्लॅन आहे आणि 26 बाय 35चं आपलं हे प्लॅन आहे. 26 बाय 35 36चं हे आपलं प्लॅन आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळं हे बसवलेलं आहे, 2 रूम, किचन, हॉल, समोरचा पोर्च, टॉयलेट बाथरूम. तर हे सगळं आपण त्यामध्ये बसवणार आहोत. त्या साईडला टॉयलेटची टाकी वगैरे पण सगळे झाली आहे, ते पण ह्याच्यावर रिंग टाकली की ह्याच्यावर पटकन आपल्याला बांधकाम चालू करायचं आहे. तसंच सेम खेडला पण रिंगचं आता काम चालू आहे, ते झाल्यावर तिथे पण पट्टपट बांधकामाला आपण सुरुवात करायची आहे. तर दोन्ही कामं आहेत ते आपल्या लेवल टू लेवलला आलेले आहेत अशा पद्धतीने. आणि तुम्हाला दिसेल की संपूर्ण आपण कसं बांधकाम केलेलं आहे, एक लाईनमध्ये एक लेवलमध्ये आपलं हे बांधकाम आता आलेलं आहे. आणि हा जो रूम आहे, रूमची साईज आहे दोन्ही, ते मी तुम्हाला सांगतो संपूर्ण. ही रूमची साईज आहे ती 12 बाय 12ची आहे, अशी लांबीला रुंदीला 12 बाय 12ची आपले हे रूम भेटणार आहेत आपल्याला. हे बघा, 12 बाय 12चा हा एक रूम, हा एक रूम, 12 बाय 16चा तो हॉल, 21 बाय 12चा हे किचन आहे, 5 बाय 12चं ते पोर्च आहे पुढचं गॅलरीचं ते. तर ह्याला प्रत्येकाला हॉलला एक 6 फुटाची विंडो येणार आहे, त्याची हाईट कमी असणार आहे 2 झडपी, ती एक मोठी त्यांना विंडो ठेवायची आहे. समोरच एक लाकडी दरवाजा येणार आहे आपला, त्या साईडला परत एक विंडो येणार आहे. परत किचनला ह्या दिवाला एक विंडो येणार आहे, त्या साईडला समोरला एक विंडो येणार आहे, त्याच्या खालीच आपला एल किचन येणार आहे. तर असं सगळं आहे. ह्या साईडला बाहेर पडवी आहे, त्याच्यामुळे तिथे ह्या साईडला आपल्याला दरवाजा द्यावा लागणार आहे इथे. आणि इथे काही टॉयलेट बाथरूम आहेच. आणि किचन दोन्ही जे आपले रूम आहेत, बेडरूम आहेत, त्यांना आपल्याला 2-2 विंडो द्यावी लागणार आहे. ह्या साईडला एक द्यावी लागेल, त्या साईडला एक द्यावी लागेल. आणि इथे कुठे डोअर असेल तोच. किचनमध्ये तुम्ही एंटर झालात म्हणजे इथून नाही, हे आपलं मेन डोअरचं आहे. किचनमध्ये इथून एंटर व्हायला आपण एक डोअर देणार आहोत. इथून आतमध्ये शिरलात की डायरेक्ट बेडरूममध्ये जायला आपल्याला एंट्री भेटेल, म्हणजे तिथे आपल्याला दरवाजा द्यायचा आहे. ह्या रूमचा दरवाजा आहे तो आपल्याला हॉलमधूनच द्यायचा आहे. त्या साईडला तिथे एक विंडो द्यावी लागेल, ह्या साईडला एक विंडो द्यावी लागणार आहे आपल्याला. तर असं काय आपलं प्लॅन आहे, म्हणजे रिंग टाकल्याच्या नंतरच आपलं बांधकाम चालू होणार आहे. त्यावेळी तुम्हाला मी सगळं व्यवस्थित क्लिअर कट दाखवणार आहे. आणि जो आपला सेप्टिक टँक आहे, टॉयलेटची टाकी वगैरे आहे, तर ते बघा त्याची साईज बघा केवढं मोठं आपण पाडलेलं आहे. म्हणजे ते काय होतं, आता सध्या पाणी जास्त खाली जिरत नाही, त्याच्यामुळे आपण जास्त मोठा पाडलेला आहे. म्हणजे पुढे काय प्रॉब्लेम येता कामा नाही किंवा काय होतं ओव्हरफ्लो होतात टाक्या, त्याच्यामुळे पाणी खाली जास्त जिरत नाही. आणि ही जी माती आहे इथे काय होतं, खेडची आणि ही माती सेम आहे. खेडला आपण काम करत इथे या मातीमध्ये काय होतं, पाणी लगेच जिरत नाही, पाणी धरून ठेवतं, माती ओलसर राहते त्याच्यामुळे. तर आपण मोठं पाडलं आणि आपण काही बांधकाम करणार त्याला गॅप ठेवणारच आहोत, एक 4 इंचाचा एक 5 इंचाचा असे गॅप आपण ठेवणार आहोत. तर संपूर्ण तुम्हाला इथे बांधकाम दिसेल आणि कशा पद्धतीने आपलं हे इथे काम चाललं आहे ते पण तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. हे बघा, तर ह्याच्यावर आता आपल्याला पटापट रिंगचं काम चालू करायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला काय करावं लागेल, भराव करावा लागणार आहे. माती तर बरीच आहे आपल्याकडं, पण JCB आणल्याशिवाय हे माणसाने काही टाकता येणार नाही, कारण की बरंच आहे. त्याच्यामुळे सगळं आपण इथे टाकून ठेवलेलं आहे आणि आकाश सार्थक इथे काम करतात. तर मी पण हे सगळं लावून घेतो आधी, सगळं गडणी वगैरे सगळं व्यवस्थित केलं बघा. दगड गोटा परत खडी वगैरे टाकून आपण लेवल केलेलं आहे. त्याच्यावर आपण मालावर दगड बसवणार आहोत आणि खालचा जो बेस आहे, खालचा जो फाउंडेशन आहे त्याच्यावरच आपण हे घेतलेलं आहे. मी आता वरतून पण घेतलं असतं, पण मला 4 लाईनी पाहिजेत, कारण की खालचा बेस आहे तो मजबूत पाहिजे, त्याच्यामुळे मी तसं घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे झाल्याच्यानंतर मी सगळं दाखवतो. समोरचा जो आपलं पार्टेशन आहे, पुढं समोरचं जे बांधकाम होतं एक स्टेप खाली, ते सगळं आता वरती आपण उठवलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की इथे गडदणी वगैरे काय नव्हती, ती सकाळपर्यंत मी केली. नंतर दुपारनंतर हे संपूर्ण आता तुम्हाला दिसेल की बांधकाम आपण इथे केलेलं आहे. हे बघा, खालती बेस जो आपण तयार केला खाली खोदून, त्याच्यानंतरच वरती आपण बांधकाम केलेलं आहे. आणि हे बांधकाम संपूर्ण बांधकामाच्या लेवलला तुम्हाला दिसून येईल. हे बघा, तर आता हे एक लेवलला आल्याच्यानंतर याच्यावर लोड बेरिंग एकदम प्रॉपर बसेल आणि म्हणजे कॉर्नर कुठेही कट होणार नाही, एक लेवलला सगळं जाणार आहे. इकडून बघा, तर हे टी वगैरे सगळे जे बांधकामाचे जॉईंट आहेत ते सगळे तुम्हाला दिसेल आता समान आहेत, कारण की तो एक स्टेप खाली होता, त्यांना तो एक स्टेप वरती आता हवा आहे, म्हणजे एक लेवल आहे बांधकामाची ती संपूर्ण पाहिजे. त्याच्यामुळे मी ते इकडची एक लाईन होती संपूर्ण उठवली आहे वरती, तुम्हाला दिसेल सगळं ही लाईन सगळी वरती उठवली. आणि हा जो पीस होता एक 4 ते 5 लाईनमधला हा पीस होता समोरचा पोर्च गॅलरी, तर त्याचं पण ते पार्टेशन मी वरती उठवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला संपूर्ण आता हे बांधकाम दिसेल. आता काय राहिलं आहे आपल्याला फक्त आतमध्ये गडदणी वगैरे करायची, म्हणजे भराव आहे तो करायचा आहे. भराव काय माती तर आहेच, त्यांनी काय केलं आहे, त्यांनी दोन दोन तीन पहिला एक काल एक डंपर झाला टाकून आणि आज पण 2 डंपर त्यांनी मालकाने मागवलेत, तर ते फक्त आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर वरती आपण मातीने हे करणार आहोत, कारण की त्यांच्या इकडे एक साईडला जास्तच खाली खोल होतं, त्याच्यामुळे त्यांना ते डंपर हे मागावं लागले. फूट जी फुटलेला जो चिरा असतो जांभा दगड, तर हे मागवावं लागलं या साईडला. ते मागवून त्यांनी घेतलं आहे, तर उद्या ते टाकायचं आहे. JCB पण येणार आहे लवकर, इकडची माती सगळी काढून एक लेवल करायची. हे बघा, दिसेल तुम्हाला सगळं व्यवस्थित. तर हा बांधकाम आपला आजच्या दिवसामध्ये झालेला आहे. याच्यावरती आता लोड बेरिंग येणार आहे आपली, तुम्हाला दिसेल इथे. तर हा समोरचा पोर्च आहे 5 बाय 12चा, तर इथे तो आपण घेतला आणि हॉल 16 बाय 12चा हॉल आहे. तर असं सगळं झालेलं आहे इथे, तुम्हाला संपूर्ण दिसेल. आत्ता आम्ही इथून घरी निघतोय, सार्थक आणि आकाश तिथे आहेत, कॅमेरा वगैरे लावायचा आपल्याला इथे. ते झाल्याच्यानंतर आता आपण इथून घरी निघणार आहोत. हे बघा, तर सगळं आपलं संपूर्ण जो फाउंडेशनचा बांधकाम आहे तो सगळा झालेला आहे. तर मित्रांनो आत्ताच मी घरी आलेलो आहे आणि इथे मम्मी आणि स्वराज मिरच्या लावत आहेत. हे बघा, गेल्या वर्षासारख्याच इथे मिरच्या लावायचं काम चालू आहे. मम्मी आणि स्वराज दोघांची इथे कामं चालू आहेत. तर आत्ताच मी इथे घरी आलेलो आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.